जय भीम. मी प्रिया झामरे, महिला व बाल विकास सुरक्षा कल्याण फाउंडेशन महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्ष. 26 मे 2025 पूर्वी अंबाजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे मी यांच्या संपर्कात होते. दोनदा त्यांना फोन केला, मेसेज केला. फोनच्या माध्यमातून मी त्यांना सांगण्याचे प्रयत्न केले की अंबाजोगाई तहसीलमधले काही विद्यार्थी, शेतकरी जे येतात आपल्या मुलांचे जे उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिनल, जातीचं प्रमाणपत्र, इतर दाखले जे आहेत ते बनवण्याकरिता तहसील कार्यालयात येतात. सेतू केंद्रावरून ते प्रमाणपत्र टाकतात आणि ते प्रमाणपत्र सोडण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये जे बसलेले सुनील कुलकर्णी, जसं की शासकीय ज्या लॉगिंग ID आहेत, पासवर्ड आहेत, ते सचिन अंजान नावाच्या सेतुचालकाकडे होते. सेतुचालक हा त्या लॉगिंग IDला हाताळत होता आणि सुनील कुलकर्णी हा जो स्वतःला अंशकालीन कर्मचारी म्हणून घेतो, परंतु तो अंशकालीन कर्मचारी नसताना देखील तहसीलदार हा खाजगी व्यक्तीकडून ते शासकीय काम करून घेत होते. अशा वेळेस ते कारण काय होतं उशिरा सोडण्याचं प्रमाणपत्र, परंतु त्याचा त्रास हा सर्वसामान्य जनतेला, विद्यार्थ्यांना होत होता. त्यांना वारंवार चकरा टाकाव्या लागत होत्या प्रमाणपत्रासाठी. म्हणून मी एक सहज की 2-3 विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र सुटायचे, त्यांना मी पाठवतो म्हणून बोलले आणि तहसीलदार साहेब ते पण बोलले की त्यांना तुम्ही पाठवून द्या. मुलं तिथे स्वतः तहसीलदारांना जाऊन भेटल्यानंतरही त्यांचे प्रमाणपत्र तहसीलदार साहेबांनी वेळेवर सोडलेले नाही. त्यामुळे मी तहसीलदारांना परत एकदा मी फोन केला तर ते माझ्याशी वादावाद करू लागले आणि ते बोलले की मी तहसीलदार आहे, मी इथे बसतो, मी असताना 12 तास कार्यरत असताना असं कुठलंही काही घडत नाही आहे, सर्वांचे प्रमाणपत्र वेळेवर सुटतात. मग मी तहसीलदार साहेबांना विचारणा केली की साहेब, जर एकाच सेतू चालक सचिन अंजानचे प्रमाणपत्र दररोज 100 ते 150 प्रमाणपत्र एका दिवसात जर सुटत आहेत आणि बाकी इतर सेतू चालकाचे सुटत नाही, यामागचं कारण तपासून बघा. ते मान्य करायला तयार नव्हते. त्यामुळे मग मी स्वतः त्यांनी जेव्हा मला बोलले की मला पुरावे द्या, मग मला असं वाटलं की मी का तहसीलदारांना पुरावे देऊ, कारण तहसीलदार स्वतः सचिन अंजानला सहकार्य करतात. त्यामुळे मी सचिन अंजानला सहकार्य करीत असणाऱ्या तहसीलदारांना पुरावे न देता मी त्यांच्या वरिष्ठांना SDO, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तसेच संभाजीनगरला आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब, मंत्रालयाला मुख्य सचिव यांच्या मेल IDवर मी जे व्हिडिओ आहेत अंबाजोगाई सेतू केंद्रावर जे मी व्हिडिओ बनवले स्वतः ग्राहक म्हणून जाऊन, आणि ते व्हिडिओ आणि इतर तक्रारी, इतर सुनील कुलकर्णीच्या, सेतू चालकांच्या आणि प्रमाणपत्र न सुटल्यामुळे जो होणारा जनतेला त्रास, या संदर्भात मी त्यांना त्या व्हिडिओ अपलोड केले, व्हिडिओ पाठवले मेलवर आणि त्यामुळे आज उपविभागीय अधिकारी अंबाजोगाई वजाडे साहेबांच्या मदतीने आज कारवाई झाली. त्याच्याबद्दल मला खूप आनंद होतो की वजाडे साहेबांनी एक इमानदारी दाखवून त्यांनी त्यांचा पदाचा मान ठेवून त्यांनी ती कारवाई केली. स्वतः ते एक ग्राहक बनून गेले आणि त्यांनी गॅलेक्सी झेरॉक्स मल्टी सर्व्हिसेस या ठिकाणी त्यांनी सील केलं म्हणून त्यांनी स्वतः मला सांगितलं. आणि इतर 5 सेतू केंद्र, जसं की मी त्यांना व्हिडिओ पाठवले होते सचिन अंजान च्या सेतू केंद्राचा, अझीम जे युनिक मल्टी सर्व्हिसेस आहे त्यांचा, संदीप भांडे, परत मुबारक, अमित माडी हा मालक आहे, मुबारक चालक आहे आणि परत असे 2-3 सेतू केंद्राचे जे 5 सेतू केंद्राचे मी व्हिडिओ पाठवले त्यांच्या सेतू ID बंद होण्याची मी मागणी केली उपविभागीय अधिकारी यांच्याकडे आणि ती का त्यांनी चौकशी केली आणि त्याच्यावर ते कारवाई केलेली आहे असं बोलले. त्याच्याबद्दल मला खूप आनंद होतो आहे आणि यापुढेही असं व्हायला नको याची दक्षता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घ्यायला पाहिजे, एवढंच बोलते. धन्यवाद.